टिकणारं आरक्षण मिळत असेल तर त्याचं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी ह्या कमिटीने किती काम केलं हे बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर जे क्युरेटिव्ह पिटिशन आपल्याला दाखल केलेलं आहे सरकारने, ते सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं पाहिजे, तर सर्वांनी सहकार्य दिलं पाहिजे. केवळ आपण ज्याला दबावाचं तंत्र वापरलं तर कोर्ट असं म्हणू शकतं की कोर्टावर कोणाचा दबाव येऊ शकत नाही, असं म्हणू शकतं की नाही? आपलीच केस स्पॉईल होऊ शकते की नाही? आपल्याला द्यायचं आरक्षण, मग आरक्षण कसं टिकाऊ देता येईल याच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील साहेबांनी त्याच्यावर विचार करावा आणि त्यांनी सरकारला सहकार्य करावं आणि ते तसं सहकार्य केलं तर त्याचा फायदा निश्चितपणे मराठा समाजाला होईल. म्हणून माझी त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी याची सगळ्याची पडताळणी करावी आणि त्यांची खात्री पटली की सरकारने खरोखर सिरियसली कारवाई केलेली आहे आणि कारवाई करताना अधिकचा वेळ लागतोय, तर त्यांनी तशी मुदत सरकारला द्यावी.